स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कालभैरव जयंती 23 नोव्हेंबर 2024ला आहे. कालभैरव जयंती म्हणजे त्यांचा जन्म झाला होता. कार्तिक महिन्यातील कालाष्टमीला तो दिवस कालभैरव जयंती म्हणून साजरी करत असतो. कालभैरव देव हे भूत प्रेत पिशाच बाधा कडक शिस्तीचे आहेत, ज्ञानप्रिय आहेत. तर आपण काही सेवा केला तर बघा, कालभैरवनाथाच्या मंदिरात जाऊन नैवेद्य अर्पण केला, आपल्याकडे काही कळत ना कळत काही चुका झाल्या असतील तर ते पाप नष्ट होतात. जेव्हा ते नष्ट होतात तेव्हाच आपल्या आयुष्यात सुख येते. आपण काय सांगत असतो, देवा मला हे दे ते दे. आपण काय चुकलो आहोत, आपण काय चुका केल्या आहेत त्याचे भोग भोगावे लागतात. म्हणून आयुष्यात दुःख येत असतात, हे तितकंच सत्य आहे. त्यामुळे सत्य स्वीकारायला पापाच्या चुकीचे प्रायश्चित केलं पाहिजे. एखादी मुलं, एखादा व्यक्ती वाईट नादाला, घरात पण असं होत असतं की काही मुलं प्रचंड हट्टीपणा करत असतात, त्यांना काही वस्तू पाहिजे असतात, खूप हट्टीपणा करत असतात. काही मुलं आईवडिलांना पण नको नको करून सोडत असतात, आईवडील त्यांना चान्स देत असतात. जी मुलं वारंवार चुका करत असतात त्यांना कालभैरवांची सेवा करायची असते. तुमच्या घरात हट्टी खरं हट्टी स्वभाव वेगवेगळा असतो, ज्याला समजून सांगतो ती मुलं ऐकतात. काही मुलं तोडफोड करत असतात. काही मुलं अशी पण आहेत की बघा आईवडिलांना मारत असतात. काही तर त्यांच्या मनासारखं झालं नाही, शेजापाजारचे लोक बोलतात त्याला संस्कार नाही लावले. कुठलेच आई वडील असं करत नाहीत. तो बघा सायकोवृत्तीचे असतात. अशांसाठी कालभैरव देवता अतिशय महत्त्वाची कामे करतात. तुमच्या आजूबाजूला असे लोक असतील तर त्यांना नक्की सांगा कालभैरव जयंती साजरी करायची आहे. प्रत्येक गावामध्ये कालभैरवांचं मंदिर असणारच आहे. ज्यांच्या गावामध्ये मंदिर नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी घरात सेवा करावी. कालभैरव अर्थात शंकरांचा अवतार आहे, तर मंदिरात जाऊन तुम्ही सेवा करायची असते. बघा, 23 तारखेला तुम्हाला दुपारी 12 वाजता कालभैरव जन्म झालेला आहे, म्हणजे कालभैरवांचा जन्म झालेला असतो. तर तुम्हाला संध्याकाळी 4च्या नंतर मंदिरात जायचं आहे, तर मानसन्मान करायचा आहे. मानसन्मान कसा करायचा, तर नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. नारळ फोडला तरी चालेल किंवा त्यांच्या चरणांच्या तिथे ठेवला तरी चालेल. तर वांगा आणि बाजरीची भाकरी तुम्हाला आणि लिंबाची फोड असते ती आपल्याला घ्यायची आहे आणि कांदा ते अतिशय प्रिय आहे. हा नैवेद्य मंदिरात जाऊन दाखवला तरी खूप चांगला आहे. ज्यांच्या गावात मंदिर नाही आहे तर त्यांनी काय करावं, जेव्हा संध्याकाळी तुम्ही संध्याकाळीचं बघा, तुम्हाला संध्याकाळच्या टायमालाच नैवेद्य करायचा आहे, तर संध्याकाळी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत किंवा तुम्ही जरी भाजी केली तरी चालेल, त्याच्यावर आपल्याला ते ठेवायचं आहे वांग्याचं भरीत बाजरीच्या भाकरीवर आणि एक लिंबाची फोड ठेवायची आहे, कांदा ठेवायचा आहे आणि मंदिरात जाऊन दाखवायचा आहे. ते किंवा त्यांच्या चरणांच्या तिथे ठेवला तरी चालेल. बघा, गुरुजींना सांगायचं आहे की नैवेद्य दाखवायला, तर गुरुजी जर बोलले तुम्हाला की घरी घेऊन जावा, तर तो तुम्ही घरी घेऊन आला तरी चालेल. तर तो तुम्हाला सगळ्यांना प्रसाद म्हणून सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. तर तिथे ठेवला तरी तो नैवेद्य तिथे ठेवला तरी चालेल, ते तुमच्यावर आहे तुम्हाला काय करायचं आहे.
तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्या चरणांच्या तिथे नैवेद्य ठेवा, त्यांचा मान सन्मान करा. किंवा बघा आपण असं केलं तरी चालेल, नारळ आणि खडीसाखर घेऊन जाणार आहोत तर तुम्ही 2 नारळ घेऊन गेला तरी चालेल. एक नारळ आपल्याला चरणांच्या तिथे ठेवायचा आहे आणि एक नारळ आपल्याला फोडला तरी चालेल. आणि आपल्याला हार पण घेऊन जायचा आहे. मंदिरात खूप गर्दी असणार आहे, वर्षातून आपण एकदाच जात असतो. हे झाल्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. तर कालभैरवाष्टकम उच्च कोटीची सेवा आहे. वाईट शक्ती, बाधा, नकारात्मकता आहे. असंख्य गोष्टी घरात वाईट नकारात्मकता घेऊन आणते. मुले हट्टीपणा, तापटपणा, आई बापाचं पटत नाही, मुलाचं आईचं पटत नाही, नकारात्मक शक्ती घर भरून गेलेलं आहे. तर अशा वेळी आपल्याला कालभैरव महाराजांची सेवा केली पाहिजे. दररोज संध्याकाळी दिवाबत्ती करताना तुम्हाला कालभैरवाष्टकम पठण केलं पाहिजे. तुम्हाला सांगते, एखादा खूप क्रिटिकल आहे एखादा लेकरू तर सेवा सांगा. अशा वेळी अखंड महामृत्युंजय पठण करायचं आहे आणि कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन 11 वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे. तर बघा, नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल किंवा आपल्याला यूट्यूबला लावून घरात तुम्ही कालभैरवाष्टकम पठण झालंच पाहिजे. तर आपल्याला 11 वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. जोपर्यंत घरातली दलिद्री, नकारात्मकता कटकट जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी घरात वास करत नाही. त्यासाठी आपल्याला कालभैरवांच्या बघा कालभैरवांची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. मुलांना तुम्हाला बसून बोलायला लावायचं आहे, त्यांना पण शिकवा. खूप सुंदर सेवा आहे. दररोज एक व्यक्तीने तरी कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. तर बघा, करता व्यक्तीने जरी एक वेळा जरी तुम्ही पठण केलं तरी अतिशय उच्चकोटीची सेवा आहे. तर बघा, ती विपरीत बुद्धी सरळ करण्याचे काम हे कालभैरव महाराज करत असतात. तुमच्या घरात कालभैरवाष्टकम पठण झालंच पाहिजे. या पद्धतीने कालभैरव महाराजांची सेवा करायची आहे. 11 वेळा कालभैरव अष्टकम केलंच पाहिजे. तुम्ही उद्यापासून ठरवा की मी नित्यसेवेमध्ये तुम्हाला कालभैरव अष्टकम पठण करायचंच आहे. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर तोपर्यंत तुम्हाला थांबवायचे आहे. एरवी तुम्ही करू शकता. तुम्हीही कराल आणि छानपैकी कालभैरव जयंती साजरी करायची आहे. मेन म्हणजे सेवा करायची आहे. कालभैरवाष्टकम उच्च कोटीची सेवा आहे, तुम्हाला 11 वेळा करायचीच आहे. तर तुम्ही नक्की कराल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.